वारंवार मार्गदर्शन करीत असतात. त्यांनी मला हेही बोललं की तुम्हाला जरी भाषण देता येत नसेल परंतु घाबरू नका, माईक तुम्हाला खाणार नाही आणि तुम्ही त्याला खाणार नाही, जे येते म्हणत ते बोलून मोकळं व्हा. म्हणून मी म्हटलं थोडीशी हिंमत करून बघावी आणि म्हणून मी इथं आलो. तेव्हा त्या त्यागमूर्ती रमाईचं जन्मोत्सवा प्रित्यर्थ इथं उपस्थित सर्व महिला भगिनी, त्याचप्रमाणे बौद्ध उपासक उपासिका आणि वस्तीच्या आजूबाजूला जे काही नागरिक आहेत, जे काही आमचं इथं दोन शब्द ऐकत आहेत, त्या सर्वांना आवाज जाईल असं सर्वांना मी या जन्म उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हार्दिक शुभेच्छा देत असताना सुद्धा थोडीशी परत हिंमत केली की आपण ह्या विषयावर दोन शब्द व्यक्त करावं. तेव्हा जीवन हे प्रत्येका प्रत्येकाच्या जीवनात एक संघर्ष असतो. प्रत्येक व्यक्ती जीवन जगत असताना त्याचं जीवन हे काही सोपं नसते, त्याला प्रत्येकाला आपल्या जीवनात संघर्ष करावा लागत असतो. ज्यानं संघर्ष केला नाही तो जीवनात हरला आणि जो संघर्ष करेल तो जीवनात नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आमचे ॲडव्होकेट सर बसले, त्यांनी आपल्या जीवनात संघर्ष केला असेल, कदाचित आम्हाला माहीत नव्हतं, परंतु त्यांची जे कला इथं बोलण्याची आम्हाला ऐकायला मिळाली, त्यावेळेस मला वाटलं की सरांनी सुद्धा संघर्ष केला आणि संघर्षामधून इथं उभे झाले, त्यांच्या संघर्षाला सुद्धा यश येवो ही आमची तथागता चरणी प्रार्थना असेल. त्याचप्रमाणे जिंग जीवन हे संघर्ष आहे, त्या संघर्ष रमाईने सुद्धा केला आपल्या जीवनामध्ये, त्या संघर्षामधूनच बाबासाहेब घडले. आता जीवनाचा संघर्ष सांगत असताना रमाईचं जीवन कसं होतं, त्यांना सदा लुगड्या सुद्धा घालायला मिळत नव्हतं, परंतु पूर्वी अशी प्रथा होती, आपला समाज हा एकदम गरिबीतून आलेला आहे. पद्धत अशी होती की पूर्वी महिला नवीन साडी घेतल्यानंतर पहिले स्वतः वापरत नव्हती, कदाचित तुम्हाला सर्वांना माहीत असेल. ती घडी मोडण्याकरता म्हणून कोणातरी एखाद्या प्रतिष्ठित महिलेला किंवा कोणत्या आपल्या रिश्तेदाराला द्यायची, ही प्रथा होती. का बरं? ते आनंद होता माणसाला की मला माझ्या घरच्यांनी नवीन साडी दिली, परंतु मला जेवढा आनंद झाला आहे तोच आनंद जरा मला द्विगुणित करायचा असेल तर हीच साडी मी माझ्या शेजारणीला किंवा आपल्या नातेवाईक महिलांना जर वापरायला दिली तर आपलं आनंद सुद्धा द्विगुणित होत असते. ही अशी परिस्थिती होती त्यावेळेची.
की महिलांना साडी सुद्धा मिळत नव्हती. फार एखाद्या सणा त्योहाराला किंवा जेव्हा आपल्याकडे दोन पैसे जमा झाले असेल तेव्हाच घरचे लोक आपल्याला साडी घेऊन द्यायचे, नाहीतर रमाई एका लुगड्याचे मधातून दोन भाग करून आपल्या जीवनामध्ये त्या साडीला डबल डबल वापरायचे. म्हणजे हा संघर्ष होता जीवनामध्ये, परिस्थितीचा संघर्ष होता. त्यावेळीची परिस्थिती तशी होती, परिस्थितीनुसार वागणं शिकायला पाहिजे. आज आपली जी परिस्थिती आहे आपण आजच्या परिस्थितीनुसार वागत असतो, परंतु ते वागत असताना आपल्याला आपल्या समाजाचं सुद्धा काहीतरी देणं आहे. समाजाचं देणं आहे म्हणजे कसं की तुम्ही सर्वजण आपल्या घरी खाऊन पिऊन सुखी आहात, दोन पैसे कमवत आहात, तेव्हा माझा समाज कुठेतरी मागं आहे, कोणीतरी माझ्या समाजाचा व्यक्ती मागं आहे, त्या समाजाचं सुद्धा आपलं काहीतरी योगदान आहे. आपण त्या समाजाच्या व्यक्तीला काहीतरी मदत करायला पाहिजे. हे मदत जोपर्यंत आपल्या समाजाचा व्यक्ती आपल्या दुसऱ्या गरीब व्यक्तीला मदत करणार नाही तोपर्यंत समाजाचं देणं हे आपल्यावर हे उपकार म्हणून, समाजाचा उपकार म्हणून तुम्ही परतफेड करावी. तेव्हाच पण मधातच वाजते का ते? थोड्या वेळानं बोलतो रे बाबा. बरं चला, हे लिंक सुद्धा तुटत असते. असंच होते जीवनामध्ये की जीवन जगत असताना संघर्ष करताना सुद्धा अशा अनेक समस्या आपल्यासमोर तयार होत असतात. तेव्हा समाजाचं एक परतफेड म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनात धम्मदान सुद्धा करणं महत्त्वाचं आहे. आज हे संघर्ष समिती इथं जे ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, वास्तविक ही समिती पूर्ण आपल्या बहादुरामधून तयार करण्यात आली आहे, परंतु मला त्या समितीमधले आयोजक जे आहेत तर सहारे साहेब, संघर्ष समिती तयार केली आपण. आता शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा एवढं आपण ऐकलंय, परंतु आता तुम्ही ह्या समितीमार्फत काय संघर्ष करणार हा एक माझ्या समोर प्रश्न आहे. नेमका संघर्ष कशाचं? समाजाला एक करायचा संघर्ष आहे की अजून कोणता उद्देश आहे तुमचा संघर्ष करायचं, ते सुद्धा तुम्ही स्पष्ट करून सांगायला पाहिजे आमच्या समाज बांधवांना. नेमका आपण समिती तयार केली म्हणजे काय? तुम्हाला हीच वेळ का भेटली समिती तयार करायला? काय उद्देश आहेत का तुमचे? आणि उद्देश जर चांगले असेल तर आमचा संपूर्ण पाठिंबा आपल्यासोबत असेल.
परंतु समाजात तयार केल्यानंतर समाजाची कधीच बेईमानी करू नये. जे काय ते स्पष्ट क्लिअर, जे काय तुम्ही संघर्ष करत आहात आणि या संघर्षातून हा कार्यक्रम घडवण्याकरता तुमचं योगदान जरी महत्त्वाचं असलं तरी पण असं समजू नका की आपल्या समाज बांधवांचं सुद्धा इथं योगदान आहे. तिथं कुठंतरी तुमच्या शब्दाला तडा जाऊ नये, तुमच्या विचारांना कुठं अडथळा येऊ नये, याच्याकडे याच्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. कारण प्रश्न अनेक लोक तयार करीत असतात की नेमकं यांनी समिती कशाकरता स्थापन केली, त्यांचा काय उद्देश असेल. तेव्हा आपण रोखठोक आपले इथं व्यक्त करायचं आहे की आम्ही संघर्ष करण्याकरता कोणता संघर्ष करण्याकरता समिती स्थापन केली आहे, त्याचा उद्देश काय आहे, आणि जर समिती जर यशस्वी झाली तर आपलं पुढचं भवितव्य, पुढची वाटचाल काय असेल याचं सुद्धा आपल्या समाजाला मार्गदर्शन करणं तुम्हाला महत्त्वाचं ठरेल. तेव्हा ह्या जयंती प्रित्यर्थ आता भाषण देणं हे सुद्धा कला आहे बरं, मला भाषण देता येत नाही, मी पहिलेच बोललो भाषण देता येत नाही, मी फक्त शुभेच्छा देण्याकरता तिथे उभं झालोय. कारण आमच्यामध्ये मी ज्या फील्डमध्ये आहे, मी तर एक ठेकेदार म्हणून आहे, ठेकेदारांचा हा फील्ड नसतोच, भलताच वेगळा असते. परंतु माझ्या समोर बसलेले आहेत तिथं मी ज्या पंचायत समितीमार्फत किंवा जिल्हा परिषद मार्फत काम करतो तिचे ग्रामसेवक, ग्राम सुधार समितीचे ज्या गा-, ज्या गावचे मुख्य असतात, सचिव असतात, मार्गदर्शक असतात, ते दोन दोन सचिव इथं माझ्या समोर उपस्थित आहेत. आता ते आम्हाला मार्गदर्शन करतात, तुम्ही अशा प्रकारे काम करायला पाहिजेत. मी त्यांच्या समोर आज मार्गदर्शन करतो, ते त्यांनाही वाटत असेल की बेटा हा तर माणूस माझ्या समोरच बोलून राहिला, हे बरोबर नाही. म्हणजे पण लहान कोण मोठा कोण हा ठरवणे हा समाजावर अवलंबून असते, आम्ही तुम्ही ठरवू शकत नाही. किंवा दोन शब्द मी इथं बोललो म्हणून मी काय खूप मोठा झालो नाही. समाजासाठी माझं काय योगदान आहे, <coughs> जोपर्यंत मी समाजासाठी काय देणं घेणं माझं देणं लागणार नाही तोपर्यंत माझ्या जीवनात काही अर्थ नाही. मी पैसा भरपूर कमवला असेल, स्वतःच्या कुटुंबाकरता कमवला असेल, स्वतःच्या प्रपंचाकरता कमवला असेल, परंतु त्याला अर्थ राहत नाही. कमाई करत असताना काहीतरी हिस्सा त्या समाजाकरता जर उपयोगी येत नसेल, त्या पैशाचं समाजासाठी जर काही लाभ होत नसेल तर त्या पैशाला सुद्धा काही अर्थ उरत नाही. म्हणून आपण जे कमावतो त्याचा काहीतरी हिस्सा समाजासाठी खर्च करा. समाजासाठीच म्हणजे आपल्या समाजाचं एक स्थान तयार झालं आहे प्रत्येक ठिकाणी, त्याला आपण बुद्धविहार म्हणतो.
बुद्ध विहारातून आपल्याला आपल्या जीवनाचा मार्ग कळत असते. आपण आपल्या जीवनात कशा प्रकारे संघर्ष करून जीवन जगलं पाहिजे, जीवनात काय काय गोष्टी येतात, भगवान बुद्धाने आपल्याला कसं आचरण करायला शिकवलं, बाबासाहेबांनी कोणत्या परिस्थितीतून जीवन संघर्ष करून कदाचित ते त्यांच्या त्यांच्या मनात आलं असतं तर जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती असते, परंतु त्यांनी जगाचा विचार नाही के जगाचा विचार म्हणजे स्वतःचा विचार नाही केला की मी खूप मोठा श्रीमंत माणूस झालो पाहिजे. त्यांनी विचार केला की माझा समाज हा दीनदुबळा समाज जेवढा मागं आहे, जेवढा अन्याय अत्याचार माझ्या समाजावर होत आहेत, तो अन्याय अत्याचार दूर करण्याकरता मी माझं कर्तव्य जेव्हापर्यंत माझं कर्तव्य समजून मी पार पडणार नाही तेव्हा माझाही काही अर्थ उरणार नाही. शिक्षण घेऊन तर फार मोठे झाले हो, प्रत्येकजण शिक्षण घेतो, पण तो शिक्षण घेतल्यानंतर प्रत्येकाला असंच वाटते की मला शिक्षण घेतल्यानंतर नोकरी मिळाली पाहिजे, मी दोन पैसे कमवले पाहिजेत, दोन पैसे का खूप पैसे भरपूर कमवले पाहिजेत आणि खूप मोठा श्रीमंत माणूस झालो पाहिजेत. अच्छे अशा प्रत्येकाचे स्वप्न असतात. स्वप्न असणं चांगलं आहे, पैसे कमवा, भरपूर कमवा, श्रीमंत व्हा, परंतु समाजासाठी सुद्धा काहीतरी खर्च करा. समाजासाठी तुमचं योगदान महत्त्वाचं आहे. आपल्या समाजामध्ये अजूनही फार गरीब लोक आहेत बरं का, ज्यांना दोन वेळचं अन्न मिळणं सुद्धा मुश्किल आहे, असेही आपल्यामध्ये लोक आहेत. तर त्यांचं सुद्धा तुम्ही आपल्या डोळ्यासमोर त्यांची परिस्थितीचं भान ठेवून त्यांना आपलं योगदान द्यावं, काहीतरी धम्मदान द्यावं, त्यांना मदत करावी आणि त्यांना सुद्धा आपल्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करावं. मी ह्या प्रसंगी एवढंच बोलेन आणि बोला सर.